नमस्कार श्यामची आई या कथासंग्राती आजची आपली कथा रात्र चौथी सहावी वित्तहीनाची हेटाळणी ही कथा आपल्याला आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा श्यामने सुरुवात केली आमचे कर्ज दिवसेंदिवस वाढतच चालले होते कारण वेळच्या वेळी व्याजही देता येत नसे आमची काही शेते होती वडिलांनी पहिल्यानेच यातली एक दोन मोठी शेते विकली असती तर बहुतेक सारे कर्ज वार्ता आले असते आणि शिवाय पोटापूर ते शेतभात राहिले असते परंतु वडिलांच्या मनाला ते प्रशस्त वाटत नव्हते जमीन विकणे म्हणजे त्यांना पाप वाटे अपमान वाटे त्या रात्री आईचे वडील आमचे आजोबा आमच्या घरी आले होते त्यांना आम्ही नाणा म्हणत असू माझ्या वडिलांना चार गोष्टी सांगण्यासाठी ते आले होते वडिलांची समजूत घालता आली तर पहावी या विचाराने ते आले होते आजोबा मोठे हुशार साक्षीपी होते व्यवहार चतुर हिशोबी व धोरणी होते परंतु त्यांना स्वतःच्या बुद्धीचा मोठा अहंकार होता त्यांच्या म्हणण्याविरुद्ध कोणी बोलले तर त्यांना ते खपत नसे स्वभावी थोडा रागीट होता ज्याला कुशाग्र बुद्धी असते त्याला वाटत असते की इतरांना अक्कल नाही सारी अक्कल आपणच जणू घेऊन आलेले असे तो मानतो नाणांचा स्वभाव थोडा तसाच होता माझे वडील ओसरीवर पोते टाकून त्यावर बसले जेवणे झाली होती आई घरात जेवत होती बाहेर आजोबा आले व वडिलांजवळ बोलू लागले नानांनी सुरुवात केली आणि म्हणाले हे पहा भाऊ आज तुम्हाला शेवटचे सांगायला आलो आहे मी तुम्हाला यापूर्वी पुष्कळदा सुचवले होते परंतु तुम्ही ते मनावर घेतले नाही आता गळ्याशी आले आता सावध झाले पाहिजे तुम्ही आपली शेतजमीन विकून टाका निदान प्रथम त्या मारवाड्याचे कर्ज देऊन टाका दुसरे सावकार मागून पाहू ते जरा दमानं घेतील व व्याजाचा दरही त्यांचा फार नाही कापातल्या मारवाड्याचे देणे हेच मुख्य आहे दिवसेंदिवस कर्ज तुंबत चालले आहे देणे वाढत चालले आहे याने सर्वनाश होईल माझे मत ऐका परंतु माझी एवढी काळजी तुम्हाला कशाला दरिद्री पुरुषाला सारे सल्ला देण्यासाठी येतात दरिद्री माणसाला काही समजतच नाही का नाना माझ्या कर्जाची चिंता मला आहे तुम्हाला पाजर फुटायला नको वडील बोलत होते भाऊ माझ्याने राहले नाही म्हणून मी आलो पोट तिडीक आहे म्हणून मी आलो माझे आतडे येथे अडकले आहे म्हणून आलो माझी पोटची पोर तुम्हाला दिली आहे म्हणून या एवढ्या रात्री चिखलातून आलो माझे सोन्यासारखे नातू त्यांना थोडे शेत भात घरदार या गावात राहावे या पूर्वजांच्या गावातून ते परागंदा होऊ नयेत देशोधडीला लागू नयेत म्हणून आलो लवकरच जपती येईल लिलावात पै किमतीने मोल जातो ते तुमचे पायरे शेत पंधराशे रुपयास तो विसापूर्वाला घेत आहे देऊन टाका उद्या दर येणार नाही मारवाडी वारता येईल नानाने हृदय ओतून सांगितले नाना पायरे शेत कसे विकायचे या पायरे शेतात आम्ही लहानाचे मोठे झालो ते शेत आम्ही वाढवले मोठे केले मोठमोठ्या धोंडी फोडून कातळसुरा सुरुंग लावले भात जमीन तयार केली दहा मणांचे शेत तीन खंडीचे केले तेथे ते विहीर खंडली पायरे म्हणे विका पायरे शेतावर पोरांचा किती लो मुले शनिवारी रविवारी लहानपणी शेतावरच राहायची तेथेच ते वांग्याचे भरीत भात दुर्वांच्या आजीबरोबर खायचे तेथे किती आंबे लावले फुलझाडे लावली किती त्या शेताशी जिव्हाळ्याचा संबंध जमीनसुद्धा कशी आहे सोनं पिकेल तिथं अशी जमीन दिवसेंदिवस जमीन डोळ्यांना दिसेनाशी होत चालली आहे वाडवडिलांच्या शेतीभातीत भर घालता येत नाही तर निदान आहे ती तरी नको का सांभाळायला जमिनीचा एक तुकडाही माझ्याने विकवणार नाही काळजाचा तुकडा का कोठे कापता येतो आपली जमीन आपल्याच हाताने विकायची आपली आई ज्याप्रमाणे विकणे पाप आपली गोट्यातील गाय विकणे ज्याप्रमाणे पाप तसे जमीन विकणे ही पाप जमीन म्हणजे आईच आहे ना तिच्या धान्यावर आम्ही पोसलेलो वडील बोलत होते भाऊ मोठ्याला गप्पा मारून जगात भागत नसते बोलाचीच कडी बोलाचाच बोला भात खाऊन अंगावर मांस चढत नाही जमीन म्हणे आई कशी विकायची दुसऱ्याची विकत घेता येते का लुबाडता येते का ज्या वेळेस नाही वाटत जमीन म्हणजे दुसऱ्याची आई मला नका नीती सांगण्याचा आव्हानो एकेवेळी तुम्ही दुसऱ्यांच्या शेतावर जप्ती नेत असा लिलाव करीत असा या आया हिरावून आणीत असा जमीन विकतात विकत घेतात व्यवहार पाहिला पाहिजे पुढे देवाच्या कृपेने मुले मोठी झाली रोजगारधंदा नीट लागला तर पुन्हा घेतील जमिनी विकत ही जमीन नाही तर दुसरी परंतु कर्ज डोक्यावर ठेवून जमिनी सांभाळणार कशा राखणार कशा जप्तीची दवंडी पिटतील पोलीस येतील लिलाव होतील घराला कुलपे ठोकतील सारी शोभा होईल म्हणजे मग बरे की आपण होऊन तसा प्रसंग येऊ न देणे आबरू सांभाळणे झाकली मूठ ठेवणे हे बरे नानांनी विचारले माझ्या आबरूचे मी पाहून घेईन माझी आबरू म्हणजे तुमची नाही ना भाऊ म्हणाले माझीही आहे म्हणून तर आलो तुम्ही माझे जावई आहात हे विसरलात वाटते लोक म्हणतील आमख्याच्या जावयाच्या घराची जप्ती आली तुमच्या आबृत माझीही अब्रू आहे माझ्या मुलीची आब्रुती माझीत जरा विचार करा आपला छेका मूर्खासारखा धन्य चांगले नाही नाणा म्हणाले मूर्ख म्हणा काही म्हणा तुम्हाला या जगाला आज मला वाटते ते बोलण्याची संधी आहे अधिकार आहे मूर्ख म्हणा अडाणी म्हणा भाऊ म्हणाले म्हणेनच म्हटल्याशिवाय राहीन की काय मोठे सरदार घराण्यातले आम्ही म्हणे सरदार सरदार घना घराण्यातले म्हणून दु मुलगी दिली हुंडा दिला मुलीचा संसार व्हावा म्हणून दिला तिच्या अब्रूचे धिंडवडे व्हावे म्हणून नाही दिली मुलगी तुम्ही सरदार ना हेच का सरदार ना बायकोच्या अंगावर फुटका म्हणे ना दड ल्यायला ना खायला हेच का सरदार दारात सावकाराचे धरणेकरी आहेत बायकोलचा वाटेल ते बोलत आहेत हेच का सरदार नाही नीट घरदार काही नाही हीच का, ही ना ही। का सरदारी आम्ही म्हणे सरदार एवढी एट होती तीस वर्षे संसार केलात का धन लावलीत पैची अक्कल नाही मिळवलीत साऱ्याने तुम्हाला फसवले व हकलून दिले डोळे उघडा थोडे भिकाऱ्याची लक्षणे आणि म्हणे सरदार अरे बुवा स्वतःला अक्कल नाही तर दुसरा सांगतो ते तरी ऐकावे तेही नाही हा काय चावटपणा चालवला आहे या गाढवपणाला काय म्हणावे भाऊ हा गाढवपणा आता पुरे मी सांगतो तसे करा असे नाना बोलत आहेत तो घरातून आई आली ती बोलणी घरात आईला ऐकवत नव्हती तरी मोठ्या कष्टाने ती ऐकत होती परंतु आता तिची शांती भंगली ती बाहेर येऊन नानांना म्हणाली नाना ना माझ्या घरात तुम्ही बसलेले आहात तुम्ही आपली मुलगी एकदा दुसऱ्याला दिलीत आता वाटेल तशी बोलू नका सारेजण खडे मारतात म्हणून तुम्हीही मारू नयेत नाना तुमच्या मुलीचीच पुण्याई कमी म्हणून या भरल्या घराला अवकळ आली वाईट दिवस आले तुमची मुलगी यांच्या घरात येण्यापूर्वी यांचे सोन्यासारखे चालले होते त्यांची सरदारकी कशाला काढता स्वतःच्या मुलीचे नशीब वाईट असे म्हणा आजपर्यंत मी सुखाने घास खाल्ला आबरूने दिवस काढले ते त्यांच्या पुण्याईने मी अभागी आहे तुमची मुलगी अभागी आहे त्याच्याने जमीन विकवत नाही तर नाही काय व्हायचे ते होईल परंतु मन दुखवू नका होणारे होऊन जाते परंतु मणी मात्र दुखावलेली राहतात नाना फुटलेले मोती सांता येत नाहीत मने वाईट झाली की जोडता येत नाहीत त्यांचे मन दुखू नका माझ्या देखत वेगळे वाकडे काही बोलू नका स्वतःच्या मुलीच्या समक्ष तिच्या पतीची हेटाळणी कशी करता तुम्ही कसेही असले तरी ते माझे पती आहेत आमचे काय व्हायचे असेल ते होऊ ते तरी बऱ्यासाठीच करतात ना सारे मुला बाळांचे पुढे वाईट व्हावे असे का त्यांना वाटते देवाला सारे कळते बुद्धी देणारा तोच आहे नाणा उगा शिव्या द्यायला पुन्हा या झोपडी देऊ नका मुलीला व तिच्या पतीला सदिच्छेचा आशीर्वाद देण्यासाठी या दोन गोड शब्द बोलायला या तुमचा आशीर्वाद व प्रेम द्या बाकी काही नको शिव्या नको नाना बोलते याची क्षमा करा सरदार घराने नाना नव्हते का सरदार घराने सारा गाव मान देत होता तुम्हीच नव्हते का पाहिले सारे दिवस सारखे नसतात यावर्षी सारे आंबे गळून गेले तरी पुढच्या वर्षी पुन्हा मोहर येईल झाड वाळून गेले तर पुन्हा पालवी फुटेल नाना रागावू नका मी तुमच्या पाया पडते आमचे जसे व्हायचे तसे होईल परंतु यापुढे तुम्ही कधी यांना टोचून नका बोलू माझे एवढेच मागणे आहे असे म्हणून आई खरोखरीच नाणांचे पाय धरावयास गेली बयो उठ तुझी इच्छा आहे तर हा पहा मी जातो आजपासून पुन्हा तुमच्या कवाडात पाय टाकणार नाही समजलीस माझे म्हाताऱ्याचे काय अडले आहे नाना असा अर्थाचा अनर्थ करू नका त्रागा करू नका तुम्ही येत जा मी जशी तुमची मुलगी तशीच त्यांची पत्नी मला साऱ्यांकडे पाहिले पाहिजे मला तुम्ही हवेत व हेही पाहिजेत नाणा आम्हाला भाग्य सोडून गेले भाऊबंद सोडून गेले तुम्ही सोडून जाणार का नाणा तुम्ही येत जा प्रेमाने आम्हाला भेटायला येत जा बयोकडे येत जा तुमच्या याल ना आईचा गळा दाठून आला नाही मी आता येणार नाही जेथे आपल्या शब्दांना मान नाही तेथे कशाला जा असे म्हणत नाना निघून गेले नाना तुमच्या पोटच्या मुलीपेक्षा ओढचा शब्दच तुम्हाला प्रिय ना गेले काय करायचे जाऊ दे तुम्ही आता पडा कपाळाला तेल चोळू का म्हणजे शांत वाटेल आई वडिलांना म्हणाली या कपाळ करंट्याच्या कपाळाला तेल कशाला तू तिकडे आत जा मला एकटाच पडू दे वडील त्रागाने म्हणाले गरीब बिचारी आई ती उठून गेली धाकटा पुरुषोत्तम निजला होता त्याच्या अंगावरचे पांघरून सरसावून ती गेली कोठे गेली कोठे म्हणजे तुळशीच्या अंगणात जाऊन तुळसा देवीजवळ अश्रू ढाळीत बसली आजूबाजूने प्रचंड आमूर्क्ष गंभीरपणे उभे होते वारा स्तब्ध होता आकाश स्तब्ध होते आई रडत बसली होती ते ऋण तिला रडवीत होते माझ्या आईला रात्रंदिवस ऋण रडवीत होते